तर मित्रांनो, अशीच एक स्टोरी आहे, आज जरा वेगळी आहे, तलफ नावाची. ही तलफ मित्रांनो एका व्यक्तीला कुठं घेऊन जाते त्याबद्दल ही स्टोरी आहे. मित्रांनो, प्रेम नावाचा व्यक्ती आहे, त्याला प्रचंड तंबाखू खायची सवय असते. एका ठिकाणी तो जॉबला होतो, सरकारी काम करतो. काही कामानिमित्त त्याला मित्रांनो बाहेर जायला लागणार असतं, त्यामुळे तो आदल्या दिवशी रात्री जायला निघतो, एस टी स्टँडवर जातो, त्या गावाला जायचं असतं म्हणून तो गाडीत बसतो. गाडीत बसल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की आपण तंबाखू घ्यायला विसरलो आणि त्या गावात जायला कमीत कमी त्याला पाच सहा तास लागणार असतात. तो तंबाखू घ्यायला खाली उतरतो, आजूबाजूला पाहतो, मित्रांनो कोणच नसतं आजूबाजूला, अंधार बुडूक आहे. मग आता काय करायचं, तो मग बर परत जाऊन गाडीत बसतो. बऱ्याच जणांना विचारतो तंबाखू आहे का बसमध्ये बसलेल्या लोकांना, पण सगळेजण त्याला नकार देतात, बाबा आम्ही तंबाखू वगैरे खात नाही, आमच्याकडे काही नाही. पण ह्याला काही सुचत नाही, ह्याचे हात जरा थरथरल्याने होतात. म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल की दारू पिणाऱ्या व्यक्तीला कसं होतं, तोच प्रकार या तंबाखू खाणाऱ्या प्रेमला येत असतं की कारण की त्याला तंबाखू खायची प्रचंड सवय असते, झोपताना देखील तो तंबाखू खात असतो. तर गाडीत बसल्यानंतर त्याला त्याला हे झालं, चेन बिचेन काही कळलं ना. गाडीचा प्रवास चालू होता, तास दीड तासाने गाडी थांबते. थांबल्यानंतर तो सगळे कंडक्टर म्हणतात, बाबा जेवण वगैरे घेऊन करून घ्या, वॉशरूम वगैरे जाऊन एक दहा ते पंधरा मिनटं गाडी इथं आराम करणार आहे म्हणून थांबतो. हा पण गाडी खाली उतरतो, आजूबाजूला टपरी वगैरे आहे का ते बघतो, पण नाही. एस टी स्टँड असतं, एस टी स्टँडच्या बाजूला जरा वळतो, बघतो कोण नाही का, टपरी आहे का. आणि एस टी स्टँडच्या तिथंच मित्रांनो एक माणूस येतो, अंगात पायजमा, पांढरा कुर्ता, डोक्यावर गांधी टोपी, कपाळी लावलेला बोक्का. ते व्यक्ती येतात, हो दादा काय पाहिजे? प्रेम म्हणतो, दादा मला तंबाखू पाहिजे, कोण मिळेल का, टपरी पाहतोय मी. एवढ्या रातच्याला कुठे मिळायचं नाही, ते दा काका त्याला सांगतात. पण आमच्या इकडं समोर एक शंभर मीटरवर एक दुकान आहे, तुम्हाला मी तिथं नेऊ शकतो, तिथे एक टपरी आहे आमच्या पाहुणीची, तुम्ही तिथं येत असाल तर तुम्हाला मिळून जाईल. हा प्रेम विचार करतो, आता म्हणतो गाडीकडे बघतो, गाडी थांबलेली आहे, ठीक आहे म्हणतो, जातो टपरीवर जातो. टपरी फार असे झाडी बिडीमध्ये एक टपरी असते, फार कोंदड्यात एक टपरी, बंद पडलेली टपरी. टपरी बघतो, तो सगळं बंद बिंद लावलेली असते, खराब साईड असते. ते म्हणतो दादा टपरी बंद दिसते. आता सांगतात की त्याला वा तो माणूस गेला वाटतं आत्ताच घरी. आणि चालून एक दहा मिनटं गेलेले असतात, ते चालून चालून तिथपर्यंत पोहोचलेले असतात, तिथं त्याचा वेळ गेला. मग हा परत मागं जायला निघतो, हा निघतो तोवर गाडी गेलेली असते.
काका म्हणत अस काकांना तो ओरडतो, काका बघा गाडी गेली माझी, आता कसं करायचं, आता कुठली गाडी भेटेल, दुसऱ्या गाडीसाठी थांबतो. काका म्हणतात बाळा तुला आता इथं काय गाडी भेटणार नाही आहे, आता तुला सकाळशिवाय गाडी नाही इथं, इथं सकाळची पहाटेला चार वाजता गाडी येते आणि तुला ती गाडी पकडायची आहे. का मग आता काय करायचं मग? का तो प्रेम म्हणतो मी इथंच बसतो. ते काका म्हणतात बाळा इथं बसू नको, इथं रात्रीचं जनावरं वगैरे येतात, त्यामुळे तुला काही होऊ शकतं इथं. त्यामुळे तो विचार करतो, ते म्हणतो काय करायचं. काका म्हणतात आमची वाडी आहे, त्या वाडीत आज सकाळी सकाळपर्यंत थांब, तिथं जेवण वगैरे कर आणि जा, आणि तिथं आमच्या पाहुण्याकडे मिळेल तुला तंबाखू. मग हा जायला निघतो वाडीकडं. वाडीचा प्रवास हा जंगलातनं असतो मित्रांनो. हा जायला निघतो, पावलांचा आवाज वगैरे येतो चाललेला, थोडं आत शिरतो, जंगलात शिरतात, कारण की आता त्याला बस स्टँड दिसत नाही, मागं वळून पाहतो तर फार लांब गेलेला असतो, चालत चालत तो फार आतमध्ये आलेला असतो. आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो चालतोय चालतोय, काका पुढंच आहेत, हा मागणं काकांच्या मागं चालतोय चालतोय चालतोय. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, हा विचार करायला लागतो, बाबा आपण एवढं चालतोय, काकांचं मागं लक्ष नाही. हा आवाज देतोय काका काका म्हणतोय, आणि दोन तीन वेळा आवाज दिला, ओ काका काका, पण काकांचं काही लक्ष नाही. तो चालतोय चालतोय, हातातून त्याचा फोन वगैरे काय असतो खाली पडतो, तो उचलतो, आजूबाजूला बघतो काहीच दिसत नाही, काकासुद्धा गायब आहेत. मग याची पण थोडीशी डांग फाटायला लागते आणि डांग फाटल्यानंतर मित्रांनो हा बघतो की चालायला लागतो, हा कुठे काका, त्याला कळून चुकलं की आपण आता आता आतमध्ये आलोय, आता काहीतरी रस्ता बिस्ता त्याला दिसत नाही, त्याला असं वाटतं की काका हा चोर आहे. मग हा पळायला लागतो, काका त्याच्या मागं पळत धावत येतात, धावतोय काका धावतोय, आणि त्याचं लक्ष मित्रांनो त्यांच्या चेहऱ्याकडे जातं. चेहरा हा पूर्णपणे विद्रूप झालेला आहे, जळलेला चेहरा, कपाळी बुक्का, टोपी तशीच आणि पायजमा, तेच काका विद्रूप अवस्थेत त्याच्याकडे बघतात. त्याची फार डांग फाटून आलेली आहे. हा पळत पळत जंगलातनं पळत सुटतो आणि नकळत तो पळत त्या वाडीकडेच जायला निघतो. म्हणजे त्या वाडीच्या दिशेनेच पळतो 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 पळतो, फार लांबपर्यंत पळत आले. काका पण त्याच त्यांच्या स्टाईलमध्ये पळतात त्याच्या मागं. एका ठिकाणी धाप लागते, तो थांबतो. त्याला आता कळलं की जंगल मागं गेला, एक व्यक्ती तिथं शेकोटी करतोय. दमतो हा थकलाय, धाक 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 व्हायला लागली त्याला. शेकोटीपाशी बसलाय, शेकोटीवर एक काका आहेत, ते बी वयोवृद्ध आहेत. त्या त्या पोराला म्हणतात की बाबा काय झालं, एवढा का धाप लागली तुला? तो सांगतो की काका प्रॉब्लेम झाला आहे की असं असं झालेलं आहे की माझ्या मागं गेलो ते काका होते, मला त्यांनी जंगलात आणलं, तंबाखू मला पाहिजे होती म्हणून, आणि प्रॉब्लेम झाला सगळा. त्याची स्टोरी सांगितल्यानंतर असं का, मग काकाला म्हणतो की हे घे भोळा, जरा काय पाणी बिणी घे. हा पाणी घ्यायला जातो प्यायला, त्याचं परत लक्ष त्या काकाकडे जातं. आणि या माणसाचा देखील चेहरा जळलेला आहे मित्रांनो. हा सुद्धा विद्रूप आहे, ह्याची परत फाटते, हा परत नाही बाहेर निघा निघायला लागतो. पुढं जायला पळत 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 निघतो. आता घड्याळात वाजलेले आहेत मित्रांनो दोन, रात्रीचे दोन वाजलेले आहेत. तो पळत पळत धावत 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 एका ठिकाणी जातो, थांबतो. परत एका घरापाशी जातो. घराच्या खिडकीमध्ये एक म्हातारी बाई बसलेली आहे. ती म्हातारी बाई त्याला म्हणते की बाबा काय झालं पोरा, काय आहे? परत ती स्टोरी गिरवतो की बाबा माझा तंबाखू पाहिजे होती, मग इकडे गेलो, मग गाडी सुटली, मग असं असं झालं, मग आता काय करतो, मग असं असं त्यांनी सांगितलं की असं असं अबा या गावात घटना अशा घडतात, तू असं बाहेर फिरू नको. त्याला त्या आतमध्ये घेते. आतमध्ये गेल्यानंतर तो आत घुसतो, कडी लावतो दरवाजाला. खिडकीमध्ये एक म्हातारी बसलेली आहे आणि उजव्या साईडला बघतो की तीच म्हातारी परत खाली झोपलेली आहे. आणि सांगतो मित्रांनो, त्या म्हातारीचा चेहरा विद्रूप आहे, त्याच्या बाजूला तीन बाया माणसं आहेत, ते सुद्धा असे जळलेल्या अवस्थेत आहे. त्याला कळतं, तो परत बाहेर पडतो, पळत पळत धावत धावत एका हापशावर येतो. आता तीन वाजलेले आहेत मित्रांनो, सगळं चक्र फिरतंय त्याच्यासोबत. पहाटेचे तीन वाजलेले आहेत, तीन वाजलेले आहेत. एक काका दुधाचे कॅन घेऊन निघाले सायकलवर. हापशापाशी थांबतो, काय झालं बाळा, एवढा का दम लागलाय, दूध वगैरे प्यायचं नाही का? असा असा विषय झाला. तो सगळं गेलो. अरे बाबा त्या घरात कशाला गेला? तो सांगतो की त्या म्हातारीचा असा असा विषय. मग तो घेऊन परत जातो, निघतो, त्या काकाच्या घरी जातो. काकाच्या घरी गेल्यानंतर त्याला आणखी एक गोष्ट जाणवते. जे काकाच्या घरात त्याची बायको आहे, काकाचा भाऊ आहे आणि बाकीच्या घरात माणसं आहेत. आणि तिथं गेल्यानंतर आणखी एक गोष्ट कळते की इथं सुद्धा तीच अवस्था आहे. इथं सगळ्यांचे चेहरे विद्रूप आहेत, बारक्या पोरांचे जळलेले आहेत, काहीच नाही. त्याच्या आता पूर्ण लक्षात आलं की हे गावात सगळे अशीच अवस्था आहे. तो परत पळत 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 सुटतो. आता चार वाजलेले आहेत पहाटेचे. तिथून एक एस टी पास होती. पळत पळत जातोय, पळत पळत जातोय. तो एस टीला डायरेक्ट आडवा जातो, एस टी थांबवतो आणि त्या गाडीत जाऊन डायरेक्ट बसतो. कंडक्टरमध्ये अशी काय गाडी थांबवली? मग तो कंडक्टरला घटनाक्रम सगळा सांगतो. कंडक्टर त्याला म्हणतो, अरे मूर्ख माणसा, इथं हिरवाळी जात नाही, हे गाव एक शापित गाव आहे. ह्या गावात काही वर्षांपूर्वी सैराट झाला होता, म्हणजे प्रेम प्रकरणात गावाला जाळून टाकलं होतं आमदाराने, आणि त्यानंतर या गावात अशा घटना घडतात. आलं लक्षात?